तुमच्या मुलांना देखील असे चीज बॉल आवडतात का? तर मग ही रेसिपी तुमच्या मुलांसाठीच आहे. तर पूर्ण रेसिपी बघण्या अगोदर माझे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित असे मॅश करून घेत आहे. मी ते फॉर्कच्या सहाय्याने मॅश करत आहे. तुमच्याकडे जे काही असेल त्याच्याने मॅश करू शकता, तुम्ही हाताने देखील मॅश करू शकता. आपल्याकडे पावभाजीचं पोटॅटो मॅशर असतं त्याच्याने देखील तुम्ही हे मॅश करू शकता. व्यवस्थित असं मॅश करून झाल्यावरती इथे मी कांदा, ढोबळी मिरची आणि त्याचबरोबर वटाणे आणि थोडेसे मक्याचे दाणे घालत आहे. मक्की आणि वटाणे मी अगोदर थोडेसे पाच मिनिटासाठी असे बॉईल करून घेतलेले आहेत. याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या देखील घालू शकता, मशरूम वगैरे तुम्हाला जे काही घालायचे ते देखील घालू शकता, पनीर वगैरे. तर चवीनुसार त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. मीठ टाकून झाल्यानंतर त्यात ऑर्गेनो, थोडंसं आपला पिझ्झा सीझनिंग हे असं काही टाकून घ्यायचं आहे. थोडीशी काळी मिरी पावडर, थोडंसं तुम्हाला गरम मसाला टाकायचा आहे तो देखील टाकू शकता. दोन चमचे मी इथे ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे एक चीज स्लाइस घेतलेली आहे, ती देखील किसून इथे टाकून दिलेली आहे. Cheese cube sorry cheese cube घेतलेला आहे आणि तो देखील मी इथे किसून टाकत आहे. याच्यात आपल्याला चिली फ्लेक्स देखील टाकायचं आहे. अगोदर हे सगळं व्यवस्थित मॅश करून आपलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर मग त्यात आपण लास्टमध्ये व्यवस्थित असं अर्धा टीस्पून असा चिली फ्लेक्स टाकून मग अजून व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग हाताच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे. बघू शकता आपण अगदी सुंदर लागतात आपले हे cheese balls. वाटतच नाही की आपण हे घरी बनवलेत म्हणून, अगदी पिझ्झासारखी टेस्ट लागते. तर इथे अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स घेतले होते. तुम्ही इथे नॉर्मल चटणीचा देखील वापर करू शकता किंवा हिरव्या मिरचीचा देखील वापर करू शकता. हिरव्या मिरचीचा वापर तुम्ही डायरेक्ट चिरून न करता तुम्ही त्याचं थोडंसं मिक्सरमध्ये ग्राइंड करून देखील करू शकता. तर इथे मी एक चीज क्यूब घेतलेला आहे. मी चीज क्यूबचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एका चीज बॉलमध्ये टाकून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे चीज बॉल असे बनवून घ्यायचे आहेत. मी हाताला बिलकुल तेल लावलेलं नाही आहे. तुम्हाला जर हाताला खूपच चिटकत असेल, मला पण चिटकत होतं हाताला हे मिश्रण, पण मी काही तेल लावलेलं नाही आहे कारण मला जरा जास्तच घाई होती आज त्याच्यामुळे. आणि माझ्या मुलांना देखील खूप आवडले, नवऱ्याला देखील खूप आवडले. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला वगैरे कुठे बाहेर जाताय तेव्हा देखील बनवून घेऊ शकता. अति सुंदर आपले हे चीज बॉल घरी तुम्ही तयार करू शकता बाहेरून न मागवता. तर इथे मी प्रत्येक चीज बॉलमध्ये असा चीज क्यूब टाकून घेत आहे आणि असे चीज बॉल असे बनवून घेतलेले आहेत. आत्ता इथे मी one tablespoon corn flour, one tablespoon मैदा असा घेतलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे यामध्ये.
आणि मग दोन टेबलस्पून मी इथे पाणी घातले. दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला इथे पाण्याची गरज पडते.
इथे
आपल्या या स्लरीची कन्सिस्टन्सी बघायची आहे, जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, कारण जर तुम्ही ही स्लरी जर जास्त घट्ट ठेवली तर ती त्या चीज बॉलला लागेल जास्त प्रमाणात आणि तुमचे चीज बॉल हे आतमधून असे कच्चे राहतील. चीज हे मेल्ट होणार नाही, कारण वरची कोटिंगच अगोदर आपली जाडसर राहील म्हणून. तर पातळ ठेवायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला अगोदर तुम्ही डायरेक्ट डबल तुम्ही इथे स्लरीमध्ये तुम्ही डिप करू शकता किंवा सिंगलमध्ये देखील करू शकता. मी पहिला डबल केलेला आहे आणि नंतर मग असं सिंगलच केलेले आहेत सगळे. तुम्हाला मी फक्त दाखवत आहे, तुम्ही असं देखील करू शकता. तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही त्या जागी पोह्याचा चुरा देखील घेऊ शकता, मक्की पोहे घेऊ शकता. नॉर्मल आपण जो पोहा आपण खातो, पोहा बनवतो, त्या पोहा पोह्याचा तुम्ही मिक्सरमध्ये पावडर करून तो देखील वापर करू शकता. तर इथे मी एकीकडे तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं, तर त्या तेलमध्ये मी हे चीज बॉल असे तळून घेत आहे. चीज बॉल तळत असताना तेल अगोदरच थोडंसं गरम करून घ्यायचं आहे चांगलं मीडियम आचेवरती, आणि तळत असताना देखील गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. लो फ्लेमवरती जर तुम्ही ठेवला तर तुमचे चीज बॉल हे आतमधून कच्चे राहतील आणि त्याचबरोबर तुमचे चीज बॉलमध्ये तेल जास्त शोषलं जाईल. तर इथे मी दोन दोन तीन तीन अशा प्रमाणात इथे चीज बॉल हे टाकून घेत आहे. तर व्यवस्थित असे आपण मीडियम आचेवरतीच हे चीज बॉल तळून घ्यायचे आहेत. अगदी गुलाबजामसारखा कलर येईपर्यंत आपल्याला हे चीज बॉल असे तळून घ्यायचे आहेत. सुंदर आपले हे चीज बॉल घरी बनवून तयार होतात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमच्या मुलांसाठी तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला फीडबॅकमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.